नमस्कार, Stitching with leela चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. हा मी छोटासा baby frock शिकवणार आहे. तर त्याचं माप बघा, हे बघा, ही उंची आणि ही रुंदी आहे. तर ही 10 आहे आणि ही पण 10च आहे, अशी थोडी कमी आहे 10ला, 9.75. हे बघा, बॉडी उंची आहे बघा 5च आहे आणि थोडी 5ला कमी आहे बघा, 4.75. छोटासाच एक खूप छान दिसणारा हा फ्रॉक आहे. तर त्याचं गळ्याचं माप बघा, गळा रुंदी 2 घेतली आणि गळा लांबी 2.5 घेतली. छोटासाच आहे त्यामुळं छोटंच माप आहे. हा झाला गळा. आता आपल्याला ह्या बॉडीला असा राऊंड द्यायचा आहे. हे बघा, हे सेमच आहे माप, 2.5 2.75 आहे बघा, 2.75 सेम. ह्या गळ्यापासून मोजायचं आपल्याला, सेम अंतर आलं पाहिजे. ह्या गळ्यापासून हे एकसारखा असा गोल काढायचा आहे. बघा, दोन्ही भागे आपल्याला आता कापून घ्यायचे. तेव्हा गळे पण आपण पुढचं मागचा एकसारखाच करणार आहे. हे बघा, ही पण बाजू कापून घेऊया. अशी गोल बॉडी येते, इथं आपण थोडासा कट मारून ठेवूया. हे बघा, अशी बॉडी येते ही, मस्त असा हा गोल येतो. ह्यालाच आपण असा घेर लावणार आहे इथे. तर घेराचं माप सांगते तुम्हाला. हे बघा, घेराची उंची, तर घेराची उंची किती ही 14 घेतली. तर 14 शिवून वगैरे किती 12 किंवा 12.5 होईल. म्हणजे हे 12 आणि हे 5, म्हणजे जवळजवळ 12 आणि 5 15 16 17, म्हणजे 1-1.5 वर्षापर्यंतचा हा फ्रॉक होते तयार शिवल्यानंतर. तर बघा, हा घेर आहे, घेराचे 2 तुकडे आहेत. तर ह्याला पण थोडासा आपल्याला आकार द्यायचा आहे साईडला, 1 इंचाचा थोडासा आकार द्यायचा मुंड्याला, 1-1.5 इंच गोल हा आकार द्यायचा आहे, दोन्ही साईडला आहे हा. आता काय करायचं आपल्याला, ह्याला पट्ट्या लावून घ्यायच्यात. तर हे बघा, ह्या तिरक्या पट्ट्या तयार केलेल्या आहेत. हे आता आपल्याला इथं लावायच्या संपूर्ण राऊंडला. आणि हे बघा, ह्या इथं पण लावून घ्यायचे आपल्याला घेराला एक एक पट्टी हे लावून घ्यायचे सगळ्या घेरांना, ह्या चारी बाजूला. हे बघा, अशी लावून घ्यायची, एक एक प्लेट घ्यायची इथे, म्हणजे अशी बरोबर वळते ही, हे लावून घ्यायची आणि दुमडून घ्यायची. तर आता हे बघा, हे बघितली का ही बॉडी अशी राऊंड येते, तर ह्याला आपण पूर्ण अशी पायपिंग लावणार आहे. तर त्याच्या आधी आपण काय करणार आहे, काच बटन पट्टी आपण खाली लावणार नाही आहे, इथं वरती लावणार आहे खांद्यावर. हे बघा, इथं खांद्यावर लावणार आहे. हे बघा, आपण काय करणार, ही पुढची साईड आहे तर इकडं आपण काचपट्टी म्हणजे आत दुमडणारी पट्टी लावूया इकडं. हे बघा, आणि ह्याला आपण हे बघा इकडं खालनं पट्टी म्हणजे ही बटन पट्टी झाली आणि ही काचपट्टी. हे बघा, हे बघा, ही वरून लावणार आणि ही जादा घेणार आणि ही पूर्ण आत दुमडणार. हे बघा, नेहमी लावतो तशीच काच बटन पट्टी, फक्त हे खांद्यावर येणार आहे. हे बघा, हे अशी दुमडून टाकायची, ह्याच्यावर आपलं काज येणार आहे किंवा हां काजच येणार याच्यावर, बटन त्या पट्टीवर येणार. हे बघा, हे पूर्ण आत दुमडायची. आता ही बटन पट्टी ही वाढीव येणार आहे आपली. हे बघा, ही पूर्ण आत गेली, ही फक्त आपली वाढीव येणार अशी. हे बघा, हे असे येणार आहे. हे बघा, ही अशी इथं जॉईंट करून घेऊ. मग इथून पायपिंग लावायला आपण गळ्यालाही पायपिंग लावणार आणि यालाही लावणार आहे, त्यामुळं आधी काच बटन पट्टी आपण लावून घेतली. हे बघा, आता आपण ह्याला पूर्ण राऊंड पायपिंग लावणार आहे. बघा, घेर आपला असला आहे त्यामुळे ही पायपिंग काढली आहे. बघा, इथून सुरुवात करणार आपण, ही गोल पूर्ण आणि या राऊंडला पूर्ण लावूया. हे बघा, इथून आपण सुरुवात करू, पूर्ण हा राऊंड लावून घ्यायचा आपल्याला. हे बघा, हे अशी पूर्ण ही तिरकी पट्टी काढली आहे. बघा, ही पायपिंगची पट्टी तुम्हाला माहिती आहे, दाखवली मी. आणि हे बघा, हे अशी पूर्ण हे असे राऊंड येणार. हे बघा, हे बघा, अशी आपली ही पूर्ण पट्टी येणार आहे. तर मी आता सुरुवात करते लावायला. पट्टी थोडीशी ओढून लावायची. हे बघा, थोडी बॉडी अजिबात आपण ओढायची नाही आहे, काही नाही आहे. हे बघा, थोडं थांबून थांबून राऊंडला वळवून वळवून लावा व्यवस्थित. हे बघा, आपले राऊंड ही पूर्ण पायपिंग लावून झालेली आहे. हे बघा, हे बघा पूर्ण लावलेले. इथं आपल्याला एक काजा आणि इथं एक बटन लावायचं. हे बघा, असं असं पॅक गळ्यातनं गेलं नाही की हे ओपन करून घालता येते, त्यासाठी हे ठेवलेले खुल्लं, फक्त मागे लावलं नाही. पायपिंग लावताना जरा हे होतं, बरोबर नाही होत दिसत. हे बघा, आता ह्याला आपण गळ्यालाही राहिलेला तुकडा आहे हा, ह्याचे गळ्याला पायपिंग लावून घेऊया. हे बघा, तिरकीच पट्टी आहे. हे बघा, आपण इथून लावायला सुरुवात करू. हे बघा, इथून लावायची. हे बघा, सेम हे राऊंड लावला आहे तशीच ही पण पायपिंग हे बघा लावून घ्यायची. पूर्ण अशी ओढून लावायची पट्टी गोल. हे बघा, अशी हे अशी पूर्ण पायपिंग लावून घ्यायची, पट्टी ओढून लावायची आपल्याला. हे बघा, गळ्याला असे पूर्ण लावून हे असे दुमडून आपल्याला इथं गळ्याचीला पण अशी पायपिंग लावून घ्यायची. हे बघा, हे बघा गळ्याची पायपिंग आपली ही लावून झालेली आहे अशी मस्तपैकी गोल. हे बघा, मागणं पूर्ण दोन्ही साईड बघा छान झाली ही. आता आपल्याला ह्याचा घेर तयार करून घ्यायचा आहे फक्त. तर त्याच्या आधी बघा, हे मी ह्या पट्ट्या तुम्हाला सांगितलं होतं मी लावायला लागतात ह्या घेराच्या साईडला, ह्या लावून घेतलेल्या आहेत. फक्त आता घेराला एक आकार द्यायचा आहे आपल्याला. हे बघा, हे राऊंड बॉडी आहे ना, त्यामुळे ह्याला थोडा राऊंड द्यावा लागतो इथं. तर हे बघा, हा 1 ते 1.25 इंचाचा आपण आकार घेऊया. हे बघा, आणि फक्त हा आकार हे बघा असा द्यायचा इथं कोपऱ्यापर्यंत. त्यामुळे मी आधी पट्ट्या लावून घेतल्या, मग हा आकार दाखवते. हे बघा हा असा असा लावून घ्यायचा आकार, बरोबर कापून घ्यायचा आणि मग आता चुन्या करायचं आपल्याला. हे बघा, हा घेराला थोडा आकार द्यावा लागतो ह्याच्या. ही अशी बॉडी शिवली की हा असा आकार द्यावा लागतो. हे बघा हा असा राऊंड घेर येतो. ह्याच्यात आपण चुन्या करून घेऊया. आता ह्या राऊंडला आपण चुन्या करून घेणार आहे. हे बघा थोडंसं दाखवतो तुम्हाला. छोटे छोटे असे छान घ्यायचे आहेत. चला दोन्ही घेर आपण असे तयार करून घेऊ. हा घेर करून घेतला आहे बघा, हे दोन्ही घेर आपले तयार आहेत. आता फक्त कसे जोडायचे ते तुम्ही बघा. आपण काय केलं आहे, खांद्यावरून 3.5 इंचावर आपण हे खुणा करून घेतल्यात. हे बघा 3.5वर, हे बघा 3.5 बरोबर इथं 3.5वर एक घेतली. इकडं पण तसेच 3.5वर, हे बघा हे 3.5वर घेतले, हे बघा ही, आणि इकडं पण तसंच आहे. हे बघा खांद्यावरून हे 3.5वर ही रेष खून केली आणि इकडं पण 3.5. हे बघा तसे 3.5वर आपल्याला घेर जोडायचा. हे बघा हे असंच घ्यायचं करून, हे बघा असं बरोबर असं. आणि बघा इथं बरोबर येतो हा 3.5वर, इथं पण असं येणार. हे बघा, हे बघा, आणि असा राऊंड असा घेर जोडणार आपण. हे बघा थोडा एक अर्धा इंच असं धरायचं खाली, हे बघा बरोबर असं धरायचं. आलं आपलं फ्रॉक हे. तसंच आपल्याला इकडं पण जोडायचं आहे. हे बघा हे पण इथं धरायचं आहे बरोबर. हे बघा.
हे बघा, हे मुंडे आहे दोन्हीकडचे. आता काय करायचं आपल्याला, ही साईड फक्त जोडून घ्यायची. हे झालं बघा आपला. आणि याची उंची आपण लागते तेवढी ठेवून बाकीचं दुबळून घ्यायचे. हे बघा, 1 इंचाची पट्टी जरी घेतली तरी हा जवळजवळ हे बघा 16 उंचीचा होता, म्हणजे हे 1.5 वर्षापर्यंत आरामशीर येते हे फ्रॉक. तर ही साईड जोडायची आता बघा. हे बघा, हे काजं केलं, हे तुम्हाला सांगितलं होतं ना मी वरती एक काजं आणि एक बटन करायचं आहे. हे बटन लावते मी. हे बघा, असा आपला पूर्ण हा फ्रॉक baby frock झालेला आहे. 1.5 वर्षाच्या मुलीपर्यंत हा येणार. पूर्ण व्हिडिओ पाहिलात का तुम्ही, कसा वाटला तुम्हाला बघा. पूर्ण पाहिला असेल, आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.